नोकरानेच साथीदाराच्या मदतीने योजना आखून मालकाच्या रकमेवर डल्ला. संशयित मालकाच्या ड्रायव्हरचा मुलगा जत तालुक्यातील उमदी येथील जबरी चोरी उघडकीस, अडीच कोटींची रक्कम जप्त, सात जण अटकेत, एलसीबीकडून मोठी कारवाई. जत तालुक्यातील उमदी येथे झालेल्या जबरी चोरीचा गुन्हा उघडकीस आला आहे. नोकराने साथीदाराच्या मदतीने मालकाच्या रकमेवर डल्ला मारला असून सदरचा नोकर हा मालकाच्या ड्रायव्हरचा मुलगा निघाला. अत्यंत किचकट आणि गुंतागुंतीचा असलेला हा गुन्हा तांत्रिक माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी उघडकीस आणला आहे. तब्बल अडीच कोटींची रोख रक्कम जप्त करून सात जणांना अटक करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पंधरा एप्रिल रोजी फिर्यादी अनिल अशोक कोडक राहणार उमदी हे त्याच्या चार चाकीतून जात असताना चार अनोळखी व्यक्तींनी त्यांच्या चारचाकीला दुसरी चारचाकी आडवी मारून काठी आणि रॉड आणि दगडाचा वापर करून मारहाण करून जखमी करून त्याच्या जवळील रोख रक्कम, सोन्याची अंगठी, मोबाईल आणि चारचाकी जबरदस्तीने काढून घेतली होती. याबाबत जबरी चोरीचा गुन्हा उमदी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला होता. तर रवी तुकाराम संधी वय त्रेचाळीस, अजय तुकाराम संधी वय पस्तीस, दोघेही राहणार उमदी आणि चेतन लक्ष्मण पवार वय एकवीस राहणार इंडी रोड विजापूर कर्नाटक या तिघांना कोंदे बोबलाद येथून ताब्यात घेतले. तर लालसाब हजरत होणवाड वय चोवीस, आदिलशाह राज मोहम्मद अत्तार वय सत्तावीस, साई सिद्धू जाधव वय एकोणीस, तिघेही राहणार उमदी, सुमित सिद्धाराम माने वय एकोणीस राहणार पोखणी उत्तर सोलापूर चडचण रोडवरून अटक करण्यात आली. तर यातील साई जाधव हा फिर्यादी अनिल कोडक याच्याकडे कामाला असल्याने व रक्कम घेऊन जात असल्याची माहिती साई जाधव याला होती. साई जाधव हा फिर्यादी यांच्या ड्रायव्हरचा मुलगा असून सदर चारचाकीमधून रक्कम घेऊन जात असल्याची माहिती साई जाधव याने संशयित अजय संधी आणि बाकी संशयितांना दिली व पैसे चोरी करण्याबाबतची योजना आखली असल्याची माहिती मिळाली. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी जत उपविभाग सुनील साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, पंकज पवार, उमदी पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली बोबडे, उपनिरीक्षक बंडू साळवे, नागेश खरात, अनिल कोळेकर, महादेव नागणे, सागर टिंगरे, अमर नरडे, सतीश माने, सागर लवटे, संदीप गुरव, दरिबा बंडगर, मच्छिंद्र बर्डे, आमसिद्ध खोत, संदीप नलावडे, उदय माळी, सोमनाथ गुंडे, मुलानी, शिवाजी शीत, गणेश शिंदे, संतोष माने, कपिल काळेल, आगतराव मासाळ, सोमनाथ पोटभरे, इंद्रजित गोदे, कावेरी मोटे म्हेत्रे, कॅप्टन गुंडवाडे, अजय पाटील, विजय पाटणकर आणि सायबर पोलीस ठाणे यांनी केली आहे.
उमदी पोलीस स्टेशन येथे चौदा एप्रिल रोजी पहाटे हायवे रॉबरीचा प्रकार घडलेला होता, ज्यामध्ये फिर्यादीने दिलेल्या तक्रारीनुसार तीन लाख रुपये कॅश, एक सोन्याची अंगठी, दोन मोबाईल फोन आणि फिर्यादी वापरत असलेली गाडी, फोर व्हीलर गाडी हे आरोपींनी त्याच्याकडून लुटलेली होती. पोलिसांनी तात्काळ ह्या गुन्ह्याची नोंद घेऊन तपास सुरू केला, ज्यामध्ये एकूण सात आरोपी त्यामध्ये निष्पन्न झाले. आरोपींची संख्या बघता त्या ठिकाणी दरोड्याचा गुन्हा कलमवाढ करण्यात आली.
आरोपींकडून आम्ही पुढं जप्ती जेव्हा केली त्या जप्तीमध्ये फिर्यादीनं दिलेल्या मुद्देमालापेक्षाही जास्त रक्कम त्या ठिकाणी आम्हाला आढळून आली. गुन्ह्यामध्ये एकूण तीन लाख रुपये कॅश सांगण्यात आली. त्यानुसार आरोपींची जेव्हा आपण घरझडती घेतली, शोध घेतला, त्यामध्ये एकूण जवळपास अडीच कोटी रुपये कॅश ही त्या ठिकाणी जप्त केलेली आहे. त्याचबरोबर फिर्यादीची गाडी सुझुकी ब्रेझा ही फोर व्हीलरसुद्धा जप्त करण्यात आलेली आहे. आज माननीय न्यायालयासमोर आरोपींना हजर केलं असता आरोपींना सहा दिवस पी सी आर मिळालेला आहे. या दरम्यान आम्ही अधिकचा तपास करणार आहोत. ही कॅश कुठून आली याबाबतही आपण आयकर विभागालाही कळवलेलं आहे. त्यांच्याकडूनही चौकशी चालू आहे आणि पुढची कारवाई पोलीस विभाग त्याचबरोबर आयकर विभागही करत आहे.